जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो, गेल्या 4 दिवसापासून उदगीर आणि उदगीर परिसरामध्ये पूर्णतः लोक भयभीत झाले आहेत. कारण उदगीरमध्ये बिबट्या आला, बिबट्या आला या अफवेने आजपर्यंत उदगीरमध्ये अनेक लोक परेशान झाले आहेत. मात्र वन विभागाने मौन पाळले की काय, वन विभाग मौन विभाग झाला की काय, असा प्रश्न सर्वसामान्याला पडला आहे. कारण वन विभाग सांगायला तयारच नाही. उदगीरचे तहसीलदार साहेब सांगतात पकडला गेला नाही, पकडला नाही, पकडला जाईल. मात्र वन विभाग ज्या विभागाची जबाबदारी आहे, ज्या विभागाच्या खांद्यावर जबाबदारी आहे, ते विभाग मात्र आज गप्प आहे. माझी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही श्वान पथक आणलं का? तुम्ही ड्रोनद्वारे काय काय ह्याची चौकशी केली म्हणता, पाऊल खुणा म्हणता, लोकांचा जीव गेल्यानंतर तुम्ही पाऊल खुणा बघत बसायचं या लोकांना. तर त्या तो शोध घेऊन तुम्ही तात्काळ बिबट्या कुठं आला, कुठं दिसला, हे वन विभागाचं काम आहे. लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. नको ते वेगवेगळे व्हिडिओ लोक टाकत आहेत. ते कोणते कोणते व्हिडिओ असे आहेत की हिंदीमध्ये बोललं जात आहे आणि सोमनाथपूरला बिबट्या धरला म्हणलं जाते, ऊसतोड हेरला बिबट्या सापडला म्हणून ऊसतोड काम करत सांगतात. लोकांचा जीव गेल्यानंतर तुम्ही भूमिका घेऊ नका. ही वन विभागाला माझं जाहीर आव्हान आहे. वन विभागाने तात्काळ निर्णय घेऊन हा बिबट्या कुठे दिसेल, जिल्ह्यामध्ये दिसेल, परिसरामध्ये दिसेल, तालुक्यामध्ये दिसेल, ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी त्याला जेरबंद करावं आणि नागरिकांच्या मनामध्ये भीती जी आहे ती दूर करावी, असं आव्हान बहुजन विकास अभियानचं आहे. आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली नाही आणखीन. जर असंच जर मौन विभाग, जर वन विभाग जर मौन विभाग म्हणत असेल तर बहुजन विकास अभियान जनतेच्या न्याय हक्कासाठी, लोकांनी झाले भयभीत त्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरण्यास सांगू इच्छितो. जय हिंद.